एक पुसून टाकलं आणि त्याच क्षणी वर्ग सुटल्याची घंटा वाजली. घंटेचा आवाज ऐकून अद्विकाच्या जीवात जीव आला. सुटले एकदाचे. आता अध्याय आपल्याला काही विचारणार नाही या कल्पनेनेच तिचं मन आनंदाने थुईथुई नाचू लागलं. तो आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे ओसंडून वाहत होता. ती आता फक्त अध्यायच्याच वर्गातून बाहेर पडण्याची वाट पाहत होती. अध्यायाने टेबलवरचं पुस्तक उचललं आणि सगळ्या विद्यार्थ्यांवर नजर फिरवत तो आपल्या खर्जातल्या आवाजात म्हणाला, आज वर्गात जे काही शिकवलंय त्यावर उद्या तुमची चाचणी होईल. लक्षात ठेवा, या चाचणीचे गुण तुमच्या सत्राच्या परीक्षेत धरले जाणार आहेत. एवढं बोलून तो जायला पडला. हे पाहताच अद्विकाच्या आनंदाला पारावर राहिला नाही, पण तिचा तो आनंद क्षणिक ठरला. दाराजवळ पोहोचलेला अध्याय अचानक थांबला, मारला आणि त्याची नजर थेट अद्विकावर रोखली गेली. तो त्याच भारदस्त आवाजात म्हणाला, आणि मिस अद्विका, तुम्ही थांबा, माझ्या केबिनमध्ये चला, मला तुमच्याशी काही महत्वाचं बोलायचंय. क्लास संपल्यावर अध्यायाने अद्विकाला आपल्या केबिनमध्ये बोलावलं. यावेळी त्या निरागस अद्विकाच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. क्लासमध्ये एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांसमोर तिचे हातपाय कापत होते, तर अध्यायाच्या केबिनमध्ये तिची काय अवस्था होईल याच विचाराने तिच्या डोक्याच्या नसा ताणल्या जात होत्या. अद्विका मनातल्या मनात प्रार्थना करत होती, हे देवा, आज सकाळी सकाळी कुणाचा चेहरा पाहिला होता काय माहिती, जो आजचा दिवस इतका कठीण जातोय. क्लासमध्ये तर हे हिटलर राणा माझी वाट लावायला मागे पुढे पाहत नाहीत आणि आता केबिन मध्ये माझ्यासोबत काय करतील तुलाच माहिती. वाचव मला प्लीज. जीव मुठीत घेऊन चालले मी त्यांच्या केबिन मध्ये. अद्विका पाय आपटतच क्लासमधून बाहेर पडली. तिथे कोणीतरी होतं जे अद्विकावर नजर ठेवून होतं. ही दुसरी तिसरी कोणी नसून क्लास मॉनिटर रिया होती. रिया अद्विकाला जाताना पाहून स्वतःशीच म्हणाली, मी तर आज बॅगेत ट्रिमर आणला होता अद्विकाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायला, पण इथे तर काहीतरी वेगळंच दिसतंय. हे सगळं जेवढं साधं दिसतंय तेवढं साधं असूच शकत नाही. नक्कीच या अद्विका आणि professor मध्ये काहीतरी नातं आहे. नाहीतर ज्या professorला क्लासमधल्या एकाही विद्यार्थ्याचं नाव माहित नाही त्याला हिचं नाव कसं माहित? नक्कीच काहीतरी खिचडी शिजते. शारीरिक हननापेक्षा चारित्र्य हनन जास्त प्रभावी ठरेल. ट्रिमर प्लॅन पोस्टपॉन आणि जासूसी प्लॅन सुरू. इकडे अद्विका अध्यायाच्या केबिन समोर येऊन थांबली आणि एक दीर्घ श्वास सोडून म्हणाली, देवा वाचव, आता या निरागस मुलीचं आयुष्य तुझ्याच हातात आहे. अद्विका पुन्हा पुन्हा आपला हात दरवाजाच्या हँडलकडे नेत होती आणि परत मागे घेत होती. हे तिने किती वेळा केलं याची तिलाच गणती नव्हती. ती आतून खूप घाबरली होती. तसं तर आपल्या कडक professorला प्रत्येक जण घाबरतो, पण इथली गोष्ट काही वेगळीच होती. अद्विकाने एक मोठा श्वास घेतला आणि स्वतःला धीर देत म्हणाली, अद्विका घाबरायचं नाही, तू हे करू शकतेस. अरे एक professorच तर आहे, काही वाघ थोडीच आहे जो तुला खाऊन टाकेल.
अद्विकाने इतक्यात हँडल खाली दाबला आणि दरवाजा उघडला. ती हळू पावलांनी केबिनच्या आतमध्ये आली. यावेळी तिचा चेहरा असा दिसत होता जणू काही ती एखाद्या सिंहाच्या गुहेत आली आहे. अद्विकाने अध्यायाला आवाज देत म्हटलं, सर, सर, कुठे आहात तुम्ही? अध्यायाला केबिनमध्ये न बघून ती स्वतःशीच पुटपुटली, हे हिटलर राणा कुठे गेले? आधी स्वतःच केबिनमध्ये बोलवतात आणि मग स्वतःच मिस्टर इंडियासारखे गायब होतात. किती विचित्र आहे ते. तेव्हाच कोणीतरी तिचा हात धरून तिला खेचलं आणि थेट भिंतीला टेकवलं. हे सगळं इतक्या पटकन घडलं की त्या निरागस अद्विकाला काहीच कळलं नाही. पण तिचं हृदय मात्र प्रचंड वेगाने धडधडत होतं. हृदयाच्या ठोक्यांसोबत तिचा श्वासही वर खाली होत होता. अद्विकाने हळूच आपल्या पापण्या उचलल्या तेव्हा तिची नजर थेट अध्यायावर जाऊन थांबली. ती आपल्या काळ्याभर डोळ्यांनी अध्यायाकडे पाहत होती. यावेळी अध्याय तिच्या अत्यंत जवळ होता. त्याच्या इतक्या जवळ असण्याने तिचा श्वास रोखला गेला होता. यावेळी अद्विका अध्यायाच्या बाहुपाशात होती. अध्यायाने तिच्या दोन्ही बाजूंना आपले हात ठेवले होते, जेणेकरून ती तिथून निसटू शकणार नाही. अध्याय सुद्धा पापणी न मिटवता त्या निरागस अद्विकाकडे पाहत होता. काही क्षणासाठी तर तो तिच्या चेहऱ्यात इतका हरवून गेला होता की आपण तिला का थांबवलंय याचंही त्याला भान राहिलं नाही. तो आपले सगळे नियम आणि कायदे विसरून गेला होता. अद्विका आपल्या अडखळत्या आवाजात म्हणाली, सर, सर. अद्विकाच्या तोंडून निघालेला हा एक शब्द अध्यायाला असा काही जाणवला जणू कोणीतरी त्याच्या कानात खडीसाखरच विरघळली. अध्याय अद्विकाच्या डोळ्यात बघत अत्यंत शांत आवाजात म्हणाला, सो मिस अद्विका, बघा, मला फिरवून बोलणं अजिबात आवडत नाही, म्हणून मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो की तुम्ही या लग्नाला नकार द्या. अध्यायाच्या तोंडून हे ऐकून निरागस अद्विकावर जणू वीजच कोसळली होती. तिला क्षणभर विश्वासच बसत नव्हता की अध्याय तिला लग्नाला नकार द्यायला सांगतोय. ती त्याच्याकडे अविश्वासाने पाहू लागली. तिची अशी नजर पाहून तिच्या मनात नेमकं काय चाललंय हे अध्याय समजला होता. म्हणून त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या डोळ्यात तीव्रतेने बघत म्हणाला, लिसन मिस अद्विका, जास्त विचार न करता तुम्ही या लग्नाला स्पष्ट नकार द्या. हेच तुमच्यासाठी चांगलं राहील, कारण हे लग्न करून तुम्हाला काहीही मिळणार नाही. मी तुम्हाला माझ्या पत्नीचा दर्जा कधीच देऊ शकणार नाही आणि कदाचित तुमच्यावर कधी प्रेमही करू शकणार नाही. तुम्ही त्याच्याशी लग्न करा जो तुमच्यावर प्रेम करू शकेल. ती अध्यायाच्या डोळ्यात बघत पूर्ण हिंमत गोळा करून म्हणाली, हे बघा सर, मी असं काहीही करू शकत नाही. मी माझ्या दादासांच्या निर्णयाच्या विरोधात जाणार नाहीये. आम्ही राजपूत आहोत. एकदा वचन दिलं की आम्ही आमच्या शब्दापासून मागे नाही हटत.
अद्विकाच्या तोंडून एवढं समंजसपणाचं बोलणं ऐकून अध्याय चकित झाला. त्याने आतापर्यंत अद्विकाला जेवढं ओळखलं होतं त्यानुसार ती त्याला एक निरागस आणि खोडकर लहान मुलीसारखी वाटायची. तिच्याकडून इतक्या समंजस बोलण्याची त्याने अपेक्षाच केली नव्हती. अध्याय पुढे बोलणार त्याआधीच अद्विका पुन्हा एकदा रुसलेल्या लहान मुलासारखं तोंड फुगवून म्हणाली, मी या लग्नाला अजिबात नकार नाही देणार. मला माहितीये मी नीट अभ्यास करत नाही म्हणून तुम्हाला मला माझ्या मासाकडून ओरडा खाऊ घालायचाय, तुम्हाला माझी तक्रार करायची. अद्विकाच्या तोंडून हे सगळं ऐकून त्या अध्यायाला क्षणभर धक्काच बसला. कुठे तो काही वेळापूर्वी तिला समजूतदार समजत होता, विचार करत होता की अद्विकामध्ये थोडा तरी समंजसपणा आहे, पण आता अद्विका जे काही बोलली त्यानंतर तिचा सगळा समजूतदारपणा वाहून गेला होता. आपण आयुष्यभर हिला कसं सांभाळणार हेच अध्यायाला कळेनासं झालं होतं. तो अद्विकाकडे पाहून हताशपणे नकारार्थी मान हलवू लागला. जणू काही म्हणत होता की हिचं काहीच होऊ शकत नाही. अद्विकाला आता तिथे उभं राहणंही कठीण झालं होतं. आजपर्यंत तिच्या इतकं जवळ कोणीही आलं नव्हतं जितका आज अध्याय उभा होता. अध्यायाचा जवळपणा आता तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे जात होता. असं नव्हतं की अध्यायाचा जवळपणा तिला वाईट वाटत होता किंवा तिला किळस येत होती, तर तिथे प्रकरणच काहीतरी वेगळं होतं. अद्विकाचा श्वास खूपच वाढला होता. जेव्हा तिला जाणवलं की अध्यायाने आपले हात तिच्या आजूबाजूने काढून घेतलेत, तेव्हा तिने संधी साधून अध्यायाला धक्का दिला आणि ती केबिनमधून बाहेर पळून गेली. तिच्या धक्का देण्याने अध्याय आपल्या जागेवरून एक इंचही हलला नाही. उलट तो तिला जाताना पाहतच राहिला. अद्विकाच्या पळून जाण्याने तिच्या पायातल्या पैंजणांचा आवाज झाला आणि तो आवाज संपूर्ण केबिनमध्ये घुमत होता. काही क्षणांसाठी तर त्या पैंजणांच्या आवाजाने अध्यायाला मंत्रमुग्ध करून टाकलं होतं. पण लवकरच तो आपल्याच विचारातून भानावर आला आणि दात ओठ खात म्हणाला, या दादासांना लग्नासाठी हीच मुलगी मिळाली होती. देव जाणे मी हिचे बालिश चाळे कसे सहन करणार आहे. ही मुलगी म्हणजे चालतं बोलतं वादळ आहे, जिला सांभाळणं सोपं नक्कीच नसेल. एवढं बोलून तो आपल्या रोलिंग चेअरवर जाऊन बसला आणि त्याने डोळे मिटून घेतले. तर केबिनच्या बाहेर रिया लपून अद्विकाला पळून जाताना बघत होती. यावेळी तिच्या मनात शेकडो प्रश्न होते ज्यांची उत्तरं तिला स्वतःच शोधायची होती. दुसरीकडे ब्लूबर्ग कॅफे समोर धराची कार येऊन थांबली. तिने आपली गाडी पार्किंग मध्ये लावली आणि ती कॅफेच्या आतमध्ये गेली. तिथे देव तिची वाट पाहत होता. धराला पाहून देवच्या ओठांवर एक मोठं हसू आलं. देवने धराला बसायला सांगितलं आणि धरा तिथे बसली. तेव्हाच देव हसून म्हणाला, सांग, कॉफी घेणार की चहा? धराने नकारार्थी मान हलवत म्हटलं, नाही, काही नको, मी इथे तुझ्याशी बोलायला आले. देवने टेबलवर ठेवलेल्या धराच्या हातावर आपला हात ठेवून म्हटलं, बोलणं तर होतच राहील. तेव्हाच धरा स्वतःच्या हातावरून देवचा हात बाजूला करत त्रासिक स्वरात म्हणाली, देव, मी मस्करीच्या मूडमध्ये नाहीये. मला तुझ्याशी अद्विकाबद्दल खूप महत्वाचं बोलायचंय. धराचं बोलणं देवला काही विशेष कळलं नाही म्हणून तो तिच्याकडे गोंधळून बघत म्हणाला, तू काय म्हणतेस मला काहीच कळत नाहीये. धराने एक दीर्घ श्वास सोडून म्हटलं, बघ देव, मला माहितीये की मी जे काही बोलेन ते तुला फारसं आवडणार नाही, पण माझं बोलणं खूप गरजेचं आहे, कारण याचा संबंध माझ्या लाडूच्या आयुष्याशी आहे. देव तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत म्हणाला, तुला काय म्हणायचंय ते स्पष्टपणे सांग, आणि मला हे कळत नाही की या सगळ्याचा अद्विकाशी काय संबंध आहे. धरा देवच्या डोळ्यात बघत म्हणाली, सगळ्यात मोठा संबंध अद्विकाचाच आहे. तुला माहितीये ना की लाडूचं लग्न तुझ्या दादासा आणि माझ्या घरच्यांनी मोठा भाऊ अध्यायसोबत ठरवलंय. हे ऐकताच देवच्या ओठांवर एक हसू आलं. तो म्हणाला, अगं हो, अद्विका तर आता माझी भाभीसा होणार आहे. दादासाहेबांच्या निर्णयामुळे मी किती आनंदी आहे हे मी तुला सांगूच शकत नाही. धरा एकटक देवचा चेहरा निहाळत होती. तेव्हाच देव हसून म्हणाला, अगं बोल ना, तुला काय म्हणायचं होतं? तू तुझं बोलणंच पूर्ण नाही केलंस. धराने एक फिकट हसू देत उत्तर दिलं, आता बोलण्यासारखं काहीच उरलेलं नाहीये. मला वाटलं होतं की तू माझी साथ देशील, पण जाऊ दे, आता काय करू शकतो. एवढं बोलून ती खुर्चीवरून उठली आणि जाण्यासाठी वळली. तेव्हाच देव म्हणाला, अद्विका आता लहान मुलगी नाहीये की तिच्या आयुष्यातले प्रत्येक निर्णय तुम्ही घ्याल. आता तिच्या आयुष्यात ढवळाढवळ न केलेलीच बरी. देवचं बोलणं ऐकून धराला खूप राग आला. ती रागाने मागे वळली आणि देवकडे बघून म्हणाली, ती माझी बहीण आहे देव, तू असं कसं म्हणू शकतोस की मी तिच्या आयुष्याशी संबंधित निर्णयात काहीच बोलू शकत नाही? लग्न न करण्यासाठी अध्यायाने अद्विकाचं मन वळवण्याचा प्रयत्नही करून पाहिलं, पण तिने स्पष्ट नकार दिल्यामुळे अध्याय आता अडचणीत सापडला होता. काय होईल पुढे? लग्न होईल की नाही? धरा आणि देव यामध्ये कोणती भूमिका बजावतील? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा.